जिल्हा अहमदनगर, मतदारसंघ kopargaon, लढत काळे विरुद्ध कोल्हे, तिसरी पिढी. होय, सहकाराची पंढरी म्हणून नगरमधील ओळखल्या जाणाऱ्या kopargaon विधानसभा मतदारसंघात काळे आणि कोल्हे यांनी आलटून पालटून आमदारकी मिळवली. इथं तिसऱ्या स्पर्धकाला नो एंट्री असते. या दोघातलं हाडवैर इतकं मोठं की स्वतः जिंकण्यापेक्षा समोरच्याला पाडण्यावर दोघांचाही भर असतो. 2019ला स्टँडिंग आमदार असणाऱ्या भाजपच्या snehalata kolhe यांचा पराभव करून राष्ट्रवादीचे ashutosh kale आमदार झाले खरे, पण मागील 5 वर्षात काळे आणि कोल्हे या वादानं टोक गाठलेला असताना काळे यांचा अजित पवार गटात येणं, कोल्हे आणि विखे पाटील यांच्यातलं राजकीय विस्तव, vivek kolhe यांचा शिक्षक मतदारसंघात झालेला पराभव, या सगळ्यामुळं येणाऱ्या विधानसभा निवडणुकीला kopargaonमध्ये काळे आणि कोल्हे कुटुंबातल्या तिसऱ्या पिढीत टोकाचा संघर्ष पाहायला मिळू शकतो. चालू स्थितीचा विचार करता kopargaonमध्ये आमदारकीला नेमकं काय होतंय? vivek kolhe, ashutosh kale यांच्यात कुणाच्या बाजूनं मतदार राजा झुकतं माप टाकू शकतो, त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र प्रस्तुत वारं आमदारकीचं. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. अहमदनगर जिल्ह्याला देशभरात सहकाराची पंढरी म्हणून ओळखलं जातं. देशातील पहिला सहकारी साखर कारखाना या जिल्ह्यात स्थापन झाला. अनेक दिग्गज मंडळी जिल्ह्यात सहकार महर्षी म्हणून उदयास आले. त्यात विठ्ठलराव विखे पाटील, बाळासाहेब विखे पाटील, शंकरराव कोल्हे, शंकरराव काळे, appasaheb rajale, yashwantrao gadakh, Keshavrao Deshmukh, Abasaheb Nimbalkar, Annasaheb Shinde यांनी सहकार क्षेत्रात आपला दबदबा निर्माण केला. त्यापैकीच kopargaonत शंकरराव कोल्हे आणि शंकरराव काळे यांनी सहकारातून मतदारसंघाची बांधणी करत राजकारणात आपला जम बसवला. एकमेकांच्या विरोधात राजकारण करत सत्ता उपभोगली. थोडक्यात काय, kopargaon हे आता सहकारापेक्षा राजकारणासाठी जास्त ओळखलं जाऊ लागलंय. कोल्हे व काळे घराण्याचा वाद हा कोपरगावकरांसाठी महत्त्वाचा विषय. या घराण्याच्या वादातूनच kopargaonमध्ये नवीन राजकीय नेतृत्व उदयाला साधा स्कोप मिळाला नाहीये. खरं तर या संघर्षाची सुरुवात झाली ती म्हणजे साखर कारखान्याच्या वर्चस्वातून. काळे आणि कोल्हे या दोन्ही परिवारांनी संजीवनी आणि कोळपेवाडी या दोन सहकारी साखर कारखान्यांची स्थापना केली आणि त्यातूनच सत्ता संघर्षाला सुरुवात झाली. तालुक्यातील विविध संस्थांवर आपलं वर्चस्व राहावं यासाठी नेहमीच दोन्ही कुटुंबांनी प्रयत्न केले. सुरुवातीची 35 वर्ष आमदार राहिलेल्या शंकरराव कोल्हेंनी 3दा मंत्रिपद मिळवलं. थोडक्यात काय, शंकरराव कोल्हे यांनी काळेंच्या राजकीय वर्चस्वाला खऱ्या अर्थानं ब्रेक लावला. पण 2004 मध्ये सत्तेचा फ्लो पुन्हा उलट्या दिशेने वाहू लागला. 2004 आणि 2009 मध्ये शंकरराव कोल्हे यांनी पुत्र bipin kolhe यांना राष्ट्रवादीच्या तिकिटावर निवडणूक रिंगणात उतरवलं, तर शंकरराव काळे यांचे पुत्र अशोकराव काळे यांनी काँग्रेसला रामराम ठोकत शिवसेनेकडून निवडणूक लढवली. यावेळेस मात्र अशोक काळे 2 टर्म आमदार राहिले.
2014च्या निवडणुकीत शंकरराव कोल्हे यांनी आपल्या मुलाऐवजी सून snehalata kolhe यांना उमेदवारी दिली, तर ashutosh kale यांनी शिवसेनेच्या तिकिटावर निवडणूक लढवली. राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी देत भाजपच्या तिकिटावर snehalata kolhe यांनी निवडणूक लढवली आणि काळे यांचा 20,000 मतांनी पराभव केला. मात्र 2019ला ashutosh kale यांनी शिवसेना टू राष्ट्रवादी असा प्रवास करत वडिलांच्या पराभवाचे उट्टे काढत 2019ला आमदारकी मिळवलीच. पण आमदार काळे यांचं लीड होतं अवघं 800 मतांचं. कट टू 2024, काळे आणि कोल्हे यांच्यातला हा राजकीय संघर्ष आता तिसऱ्या पिढीपर्यंत जाऊन पोहोचलाय. विद्यमान आमदार ashutosh kale यांनी राष्ट्रवादीच्या फुटीत अजितदादांना साथ देत मोठी खेळी केली. त्यामुळं भाजपात असणाऱ्या आणि यंदा हमखास आमदारकीच्या रिंगणात दिसणाऱ्या vivek kolhe यांची सध्या मतदारसंघात कोंडी झाली. विद्यमान आमदारकीचा फिल्टर लावला तर ashutosh kale यांनाच महायुतीची उमेदवारी मिळणार हे तर फिक्स आहे. त्यामुळे कोल्हे यांनी मागील काही महिन्यांपासून पक्षाविरोधी भूमिका घेत निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेस किंवा अपक्ष निवडणूक लढवण्याचा जणू निर्धारच केल्याचा मतदारसंघातल्या राजकारणातून दिसून येते. खरं तर विधानसभा निवडणुकीच्या आधीच vivek kolhe यांनी पक्षाविरोधी भूमिका घेत शिक्षक मतदारसंघाची निवडणूक लढवली. मात्र त्यात त्यांचा पराभव झाल्यामुळं आता कोल्हे कुटुंबाच्या राजकारणाला जिवंत ठेवायचं असेल तर आगामी विधानसभा निवडणूक त्यांना काहीही करून जिंकावीच लागणार आहे. त्यात एकाच पक्षात असूनही कोल्हे आणि विखे पाटील यांच्यातला राजकीय विस्तवाची धग कायम मतदारसंघात पाहायला मिळाले. 2019 मध्ये विखे पाटलांचे मेहुणे rajesh parjane यांनी 15,000 मतं घेतली होती. त्यामुळेच कोल्हेंपासून आमदारकी दूर गेली होती. कदाचित हाच राग डोक्यात ठेवून मागील 5 वर्ष कोल्हे आणि विखे पाटील यांच्यात अगदी टोकाची भांडणं आपल्याला पाहायला मिळालेत. गणेश कारखाना आणि विखेंच्या ताब्यात असणाऱ्या ग्रामपंचायती आपल्या ताब्यात घेऊन विवेक कोल्हेंनी विखेंना चांगलाच दणका दिला होता. त्यात लोकसभेला महाविकास आघाडीच्या बाजूने घेतलेली भूमिका, sharad pawar, balasaheb thorat, sanjay raut यांच्याशी कोल्हेंचे असणारे संबंध आणि बेरजेच्या राजकारणावर त्यांचा असणारा भर पाहता यंदा कोल्हे आणि काळे यांच्या राजकारणातल्या तिसऱ्या पिढीचा संघर्ष येणाऱ्या विधानसभेला आणखीनच टोकदार होताना पाहायला मिळतोय. दोन्ही गटाची स्वतंत्र ताकद, कारखानदारी, संस्थात्मक जाळं असल्यामुळं निकाल कुणाच्या बाजूने झुकेल याचा अंदाज देखील लावणं थोडंसं धाडसाचं ठरेल. पण कोल्हे यांनी महाविकास आघाडीकडून निवडणूक लढवली तर कदाचित काळेंना कोल्हे जड जाऊ शकतात असं मत स्थानिक पत्रकार नोंदवत आहेत. त्यामुळे 2024ला या हाय व्होल्टेज मतदारसंघातील हाय व्होल्टेज लढतीत नेमकं कोण जिंकणार, ashutosh kale की vivek kolhe? तुमचं मत कुणाला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.